नागपुरातील बेलतरोडी पोलीस ठाण्याअंतर्गत मनीषनगर परिसरातील प्लॉटमध्ये दारू पिण्यावरून झालेल्या वादातून 2 मित्रांनी आपल्याच मित्राची हत्या केली आहे. या हत्येप्रकरणी पोलिसांनी दोन्ही तरुणांना अटक केली. धक्कादायक बाब म्हणजे nagpur शहरात गेल्या 21 दिवसात हत्येची ही 11वी घटना असून नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. nagpur शहरात गेल्या 21 दिवसात खुनाची ही 11वी घटना आहे. एल देवनाथन लक्ष्मी नरसिंह नावाच्या व्यक्तीची त्याचा मित्र गौरव चांदेल आणि पवन गुप्ता यांनी हत्या केली. एल देवनाथन मूळचे हरियाणाचे असून गेल्या 11 महिन्यांपासून मिहानच्या हेक्सावेअर कंपनीत व्यवस्थापक म्हणून काम करत होते. आरोपी पवन गुप्ता त्याच कंपनीत एल देवनाथनच्या हाताखाली काम करत होता. त्यासोबतच त्याचा आणखी एक भागीदार चंदन द्विवेदी सोबत मनीषनगर येथील अग्निरथ परिसरात एका फ्लॅटमध्ये राहत होता. ही घटना घडली त्यावेळी चंदन भोपाळ येथील त्याच्या घरी गेला होता. 18 फेब्रुवारीला सुट्टी असल्यानं एल देवनाथन खोलीत होता आणि त्याचा रूम पार्टनर पवन गुप्ता हा संध्याकाळी 6 वाजण्याच्या सुमारास रूमवर पोहोचला. तिथं त्यांना एल देवनाथन दारू पित असल्याचं दिसलं. दुसऱ्या दिवशी पहाटे 5:30च्या सुमारास त्याचा मित्र गौरव खोलीवर पोहोचला आणि त्यानंतर दोन्ही मित्रांनी जखमी अवस्थेत एल देवनाथनला प्रथम खाजगी रुग्णालयात आणि नंतर मेडिकल रुग्णालयात दाखल केलं. दरम्यान डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. तपासादरम्यान डॉक्टरांनी खुलासा केला की एल देवनाथन याची हत्या त्यांच्या हृदयाजवळ आघात करून करण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत तपासणी केली असता फ्लॅटचे बेडरूम रक्तानं माखलेले आढळून आले. दोन्ही तरुणांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी खुनाच्या गुन्ह्याची कबुली दिली. मात्र हत्येमागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट होऊ शकलं नाही.
3 दोस्त थे, वो एक साथ में रहते थे और इससे पहले उनकी कोई ऐसी कोई घटना नहीं हुई थी या पुलिस के बाद कभी आए भी नहीं थे इनके बारे में। और जब ये घटना हुई, वो रात को ये घटना हुई है, 2 दोस्त हैं, उन्होंने मिल के एक तीसरा जो उनका दोस्त था उसका मर्डर किया है। इनफैक्ट ये जब इंजर्ड हुआ तो उसके बाद में वो हॉस्पिटल में लेके गए और हॉस्पिटल में भी उन्होंने गलत बताया, जो अभी मैं आपके कैमरा के सामने नहीं बता सकता। तो इस तरह की चीज़ है, वो एक ही साथ में रहते थे, उनके बीच में ऐसे पहले कभी कुछ झगड़ा भी नहीं हुआ था और एकदम सीधा जो है इस तरह की घटना हुई है, तो उसकी फर्दर इन्वेस्टिगेशन चल रही है।